आज आपण करूयात भिजवून घेतलेल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या. तर हे बघा, मी एवढ्या हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणजे हरभरे घेतले. तर त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालूत आणि आपण हरभरे पाण्यामध्ये धुवून घेऊ स्वच्छ. तर मी हरभरे स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर मी गॅस चालू करून तवा मांडलेला आहे गॅसवरती. तवा थोडासा तापल्यावर आपण हे हरभरे तव्यावरती टाकणार आहोत. तव्यावर हरभरे टाकून घेतलेले आहेत मी. तर आपण ओलथाण्याने असे हलवून घेऊ. त्यामधलं पाणी आटूस्तवर आपण तेल टाकायचं नाही. हरभरे कोरडे झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये तेल घालूत. असं पसरून तेल घालू सगळीकडे. आता आपण ते हलवून घेऊ. तेल आपण सगळ्या हरभऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ. तेल आणि हरभरे मी मिक्स करून घेतले. आता आपण 2 ते 3 मिनटं झाकण ठेवू. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढू. झाकण काढून घेतलंय मी. आता एकदा आपण हलवून घेऊ. आता आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ घालू. हे बघा, एवढा अर्धा चमचा. आता आपण थोडासा चाट मसाला घालू त्याच्यामध्ये. हे बघा एवढा. आता आपण मिक्स करून घेऊ. आपल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या तयार आहेत. हरभऱ्याच्या घुगऱ्या ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.